आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये मी सविता खोडे तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज ऑफिस डब्यासाठी आपल्याकडे आहे फ्लॉवर बटाट्याची भाजी. तर फ्लॉवरची फुलं चांगली काढून घेतलीत. मोठं फुल आहे त्याला थोडंसं मध्ये कापून घेतलं आहे. छान असे फ्लॉवर धुवून घ्यायचे आणि आपलं पाणी उकळलेलं आहे त्या पाण्यामध्ये मीठ आणि हळद घातली होती. हळद मिठाच्या पाण्यामध्ये फ्लॉवर उकडून घ्यायची. दोन बटाटे चांगले बारीक कापून त्याच्या फोडी चांगल्या पुसून घेतल्या. कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर त्या फोडी त्याच्यामध्ये चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. बटाटा थोडासा खाली चिकटतो तर तो अलगदपणे काढून घ्यायचा आहे आणि अशी एकदम लालसर फोडी होईपर्यंत मस्त त्या थोड्याशा तेलामध्ये अलटून पलटून अशा लालसर करून घ्यायच्यात. आणि आता सर्व बटाट्याच्या फोडी आपण काढून घेऊयात, कारण त्याच कढईमध्ये आपण आता फोडणी करणार आहोत. तर फोडणीसाठी मोहरी घातली, जिरं घातलं, हिंग घालायचा. गॅस आपला मंद आहे. एक कांदा बारीक कापून घातला. कांदा घातल्यानंतर गॅस मध्यम करूयात. इकडे तीन हिरव्या मिरच्या, भरपूर लसूण, आलं, थोडीशी कोथिंबीर वाटून घेऊया. मसाला आपल्याला लाल तिखट थोडंसं, हळद थोडीशी, दोन छोटे चमचे धना पावडर फोडणीमध्ये घालायची आहे. कांद्यावरती कांदा जरा मिनिटभर परतू द्यायचा. त्याच्यानंतर दोन टोमॅटो बारीक कापून घालायचे. ओवा घालायचा चांगला चोळून आणि टोमॅटो पटकन शिजण्यासाठी मीठ घालायचं. चला फोडणी मिक्स करूयात. आता हा एक मसाला आहे ज्याच्यामध्ये सुकं खोबरं, सुक्या लाल मिरच्या, लसूण चांगल्या भाजून मिक्सरला दळून घेतलेला आहे. घरचाच मसाला आहे. चला तो एक चमचाभर घातला आणि फोडणीमध्ये देखील थोडी कोथिंबीर घालायची. भाजी मस्त टेस्टी होते. हे आपलं वाटण आहे ज्याच्यामध्ये आपण तीन हिरव्या मिरच्या, भरपूर आलं आणि लसूण वाटून घेतलंय. छान असं मिक्स करायचं. हिरव्या मिरच्या कच्च्या आहेत म्हणून वाटण चांगलं मिक्स केलं की तळाला असं पसरून ठेवायचं, झाकण ठेवायचं एक मिनिटभर. त्याच्यानंतर वाटण सुकं होतं म्हणून दोन चमचे पाणी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि कढईमध्ये ओतून घ्यायचं आणि पुन्हा मिनिटभर झाकण ठेवायचं. मस्त तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. मस्त तेल सुटलंय. चला आता आपल्या भाज्या टाकून घेऊयात. बटाटा जो आपण मस्त असा तेलामध्ये तळून घेतला होता आणि जो फ्लावर आपण हळद मिठाच्या पाण्यामध्ये उकडून घेतला होता तो घालून घेतला. सर्वच भाजीचा विचार करून मीठ घालून घ्यायचं, पुन्हा कोथिंबीर घालायची आणि चला भाजीला छान असं मिक्स करून घ्यायचं. गॅस इथे मंद आहे. आपल्या भाजीमध्ये जास्त ग्रेव्ही नाही आहे. ऑफिस डब्यासाठी आपण सुकीच भाजी करतोय. थोडीशी लपथपीत, थोडीशी ओलसर छान मिक्स करायची. ही भाजी तुम्हाला थोडी सुकी वाटत असेल तर चमचाभर पाणी तुम्ही घालू शकता त्याच्यामध्ये किंवा थोडंसं पाणी शिंपडू शकता. मस्त भाजी मिक्स केली. आता पुन्हा आपल्याला त्याच्यामध्ये गरम मसाला घालायचा, एक छोटा चमचा. भाजी आपली झालेलीच आहे. गरम मसाला घालून मिक्स करायची भाजी आणि पुन्हा अर्धा मिनिट मिनिटभर झाकण ठेवायचं मंद आचेवरती. मस्त भाजी आपली तयार झालेली आहे. पुन्हा एकदा कोथिंबीर घालायची आणि मस्त भाजी मिक्स करायची. भाजी आपली तयार झालेली आहे. गॅस बंद करूयात आणि ऑफिस डब्यासाठी ही आपली फ्लॉवर बटाट्याची टेस्टी चवदार भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.